पासपोर्ट अरे ते काय असेच घेऊन जातील आज खरं तर गोडगोड बोलायचा दिवस आहे पण गोडासोबत सत्य देखील बोलायचा दिवस आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे काल जो मी एक विषय घेतला होता तो आपल्या राज्यासाठी फार महत्वाचा आहे तो म्हणजे डॅव्होस दौरा जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांचा मागच्या वर्षी पण आपण पाहिलं असेल घटनाबाह्य मुख्यमंत्री स्वतः चार्टर प्लेन करून साधारणपणे अठ्ठावीस तासासाठी अठ्ठावीस तासासाठी डायव्हर्स दौऱ्यावर होते तेव्हाचे जे काही एम यूज सही वगैरे केले होते आता त्याच्यातून खरोखर किती ट्रान्सलेट झाले आहेत किती एम ओयूजचं आता कामं सुरू झालेली आहेत कुठे इंडस्ट्री सुरू झालेल्या आहेत हा एक वेगळा विषय त्याच्यावर आम्ही खोलावर एक वेगळी बैठक घेऊ आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊ ती पण माहिती सगळी आलेली आहे आपल्याकडे ही पूर्ण माहिती त्या पूर्ण मागच्या दौऱ्याची आहे ह्या दौऱ्याची आलेली आहे पण त्या मागच्या दौऱ्यामध्ये आपल्याला आठवत असेल अठ्ठावीस तासावर साधारणपणे चाळीस कोटी एवढा खर्च ह्या घटनाबाह्य सरकारने केला होता डायव्हर्सच्या दौऱ्यावर एका दौऱ्यावर सा सुमारे ह्याच तारखेला गेले होते पंधरा सोळा तारखेला गेले होते सतरा तारखेला गेले होते अठरा तारखेला धावत धावत परत आले होते आणि मग योगायोगाने आज जो मी विषय काढलेला आहे मागच्या पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला आपल्याला आठवत असेल मी रस्त्याच्या घोटाळ्याबद्दल देखील याच दिवशी एक गौप्यस्फोट केला होता तो घोटाळा लोकांसमोर आणला होता जवळपास एक वर्ष झालेलं आहे बरोबर एक वर्ष झाले खरं दक्षिण मुंबईतले रस्ते अजूनही कुठेही सुरू झालेले नाही आहेत इतर मुंबईतले जे रस्ते आहेत आपल्याला माहिती आहे सर्वत्र जी काही हालत आहे आपण बघता सगळीकडून खोडून ठेवलेलं आहे पण ते खोदणं हे रस्त्यांसाठी नाही तर वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी कुठे एस टी पीसाठी असेल स्टॉम मोठे ड्रेनसाठी असेल स्युएज लाईनसाठी असेल तो, वेगड़ दे तो देखील एक वेगळा विषय पण आजचा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांसाठीच कारण आज घटना घटनाबाह्य मुख्यमंत्री पुन्हा एकदा डायवर्सला चाललेले आहेत त्यांच्यासोबत जवळपास पन्नास लोकं म्हणजे आधी पन्नास खोके आता पन्नास लोकं ही डॅवोस दौऱ्याला ही सगळी मंडळी ही चाललेली आहे आता ही लोकं कोण आहेत कशासाठी चालले आहेत का म्हणून चालले आहेत नक्की काम काय ही एक वेगळी गोष्ट झाली पण धक्कादायक गोष्ट ही आहे जी माहिती मला काल कळली की जेव्हाही कुठच्याही अधिकृत दौऱ्यावर जायचं असतं मग आपण मंत्री असाल अधिकृतरित्या कुठच्याही डेलिगेशनमध्ये आमदार खासदार म्हणून जात असाल सरकारला तुम्ही जेव्हा रेप्रेझेंट करता किंवा मग मुख्यमंत्री म्हणून जाता तेव्हा केंद्रीय एमई ए e. म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्स्टर्नल अफेअर्स परराष्ट्र मंत्री ह्यांची तुम्हाला परवानगी लागते आणि वित्त खातं केंद्राचं ह्याची देखील परवानगी लागते ह्याच्यात जेव्हा आम्ही गेलेलो डायव्हॉर्सला असेल टॉप ट्वेंटी सिक्सला असेल दोन्ही वेळा कुठेही अडचण नाही आली आम्हाला जी काही आम्ही नावं दिलेली जी काही पूर्ण यादी दिलेली भेटीगाठीची ती आम्ही सगळी सबमिट केली होती आणि अठ्ठेचाळीस तासात दोन्ही खात्यांनी आम्हाला क्लिअरन्स दिला होता परवानगी देतात असं नाही काही काही लपून ठेवायला लागतं पण गंमत अशी झालेली आहे धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्रात पण सरकार भाजपचंच असताना इथे भाजप प्रणित जे खोके सरकार बसलेलं आहे ह्या पन्नास लोकांमधून मला वाटतं नुसतं दहा लोकांना परवानगी मागितली होती आणि परवानगी जशीच्या तशीच दिली गेलेली आहे मूळ प्रश्न हाच आहे की मग एवढे पन्नास लोक जर तुम्ही सोबत नेत असाल डेलिगेशन म्हणून तर बाकीच्यांची परवानगी तुम्ही घेतली आहे की नाही घेतली आहे ती परवानगी एमई एला माहिती आहे का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला माहिती आहे का त्यांना जर माहिती असेल तर आनंद त्यांनी परवानगी पॉलिटिकल क्लिअरन्स लागतो तो दिला आहे की नाही हा ना? ता एक प्रश्न आहे दुसरं म्हणजे फायनान्स मिनिस्ट्रीने दिला आहे की नाही कारण यावेळी ठीक आहे माझी भीती असल्यामुळे त्यांनी चार्टर प्लेन घेतलं नाही आहे माझी भीती असल्यामुळे मला वाटतं एक त्यांना इन्स्ट्रक्शन गेली की वीस कोटीच्यावर खर्च दाखवू नये असं सगळं आहे आता ते कसं त्याच्यात बसवणार आहेत ती वेगळी गोष्ट आहे पण पन पन्नास लोकं आणि पर पन्नास लोकं कोण आहेत तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री आहेत उद्योगमंत्री आहेत एक खासदार आहेत त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाही आहे त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहेत एक माझी खासदार देखील चालत म्हणजे मला वाटतं ऑफर अशी हल्ली की मागच्या वेळी जेव्हा तुम्ही गद्दारी केली होती तुम्हाला नुसते इकडे सुरत पिरतलं नेलं होतं आता जर तुम्ही गद्दारी कराल तर तुम्हाला थेट डॅव्हस्टला देणार आहेत बघा तुम्हाला कोणाला जायचं आहे का पण हे सगळं असताना वातावरण एवढं गडूळ गडूळ झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपण पाहता एका बाजूला महाराष्ट्रामध्ये साधी उद्घाटन असं सा करायची असतील एम टी एच एलसाठी आपल्याला तीन महिने थांबायला लागलं आपल्याला दिघा रेल्वे स्टेशनसाठी आठ महिने थांबायला लागलं तयार असून उरण लाईनसाठी देखील सहा सात महिने थांबायला लागलेलं आहे पुण्याचं एअरपोर्टचं जे नवीन टर्मिनल आहे चार महिने तयार होऊन तसंच तसं पडलेलं आहे लोकांसाठी अजून उघडलेलं नाही हे सगळं एका बाजूला असताना मुख्यमंत्र्यांचं लक्ष कुठेही मुंबईत नाही महाराष्ट्रात नाही पण परदेशी दौऱ्यावर जात असताना जिथे तुम्हाला पाच की सहा लोकं जाऊ शकता आणि एमओयू सही करू शकता तिथे एवढी लोक कशाला एम आर मधून पाच की सहा लोकं चाललेले आहेत महाप्रीट नावाची एक संस्था त्याच्यातून सहा की सात लोक चाललेले आहेत एम एस आर डी सीमधून मधून मला वाटतं तीन की चार लोकं चाललेली आहेत मूळ एमआयडीसी खात्यातून दोन की तीनच लोक चालले आहेत मुख्यमंत्र्यांचे जे दोन तीन पी आहेत ते सगळेचे सगळे चाललेले आहेत तिथे काय करणार मला माहीत नाही त्यांचे ओ एस डीज त्यांचे तर चाललेच आहेत एक उपमुख्यमंत्र्यांचे पण ओएसडी चाललेत मग दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना का घेऊन नाही जातं किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे ओएसडी का घेऊन जात मूळ मुद्दा हाच राहतो की ज्या परिषदेत एक तर ते डॅव्हॉस जर पाहिलं तर आमच्या कलानगर एवढं ते पूर्ण गाव आहे एक किलोमीटरची पण लांबी नसेल तसंच डॅवॉस आणि क्लॉस्टर्स या दोन्ही गावांमध्ये त्यांचं एक पब्लिसिस चाललेलं आहे बरं दोन तीन दलाल पण घेऊन चाललेत ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढे सगळे लोक डॅव्हर्समध्ये नक्की सुट्टी मनवायला चाललेले आहेत सुट्टी करण्यासाठी चाललेत मजा कर घेण्यासाठी चाललेत की खरोखर काम करण्यासाठी चाललेत आणि खरोखर जर काम करायचं असेल तर राज्याचे जे प्रमुख असतात आता घटनाबाह्य पण ते त्यांच्याबरोबर एक दोन एसीएस घेऊन जाऊ शकतात ज्या खात्याशी एमओयू आहे त्या निगडीत खात्याशी लोक घेऊन जाऊ शकतात एक एक जरी घेऊन गेला तरी बस असतं सही करायला किती लोक पाहिजेत आज जर कुठच्या बॅगा उचलायच्या असतील गाडीला धक्का मारायचा असेल काही खेळ खेळायचं असेल तिथे तर पन्नास लोक गरजेचे पण उगीच आहेत म्हणून घेऊन जायचं कोणी विचारत नाही म्हणून घेऊन जायचं केंद्र सरकारचं पण काही अंकुश आहे की नाही मला माहिती नाही पण खरं तर एमईने विचारलं पाहिजे आणि मी आज एला सवाल करतोय की पन्नास लोकांचं डेलिगेशन राष्ट्रीय डेलिगेशन पण दहा ते बारा लोकांपेक्षा जास्ती नसतं पण हे डेलिगेशनमध्ये कोण आहेत पुन्हा एकदा विचारतो मी बिझनेसमॅन कोण आहेत का तर नाही आहेत सगळेच सगळे पी ए आहेत ओ एस डी आहेत आणि सगळेच लोक हे पूर्ण त्यांची यंत्रणा घेऊन चाललेले आहेत कशासाठी हा एक मूळ प्रश्न राहतो विचार तो विचारू यही, यही बात है जो पिछले साल हमने डावोर्स का मुद्दा उठाया था तो आपको याद होगा कि जो हमारे रेजीम के क्योंकि ये सरकार में मानता ही नहीं हूँ ये सरकार इलीगल है अनकॉन्स्टिट्यूशनल है संविधान के खिलाफ बनाई हुई सरकार है तो ये जो सरकार की जो गद्दार गैंग के लीडर है जो पिछले साल गए थे लगभग 28 घंटों के लिए डाइवोर्स का दौरा करके आए थे लेकिन उस 28 घंटों में 40 करोड़ का खर्चा उन्होंने किया है दिखाया होगा 35 से 40 करोड़ मुझे पता नहीं अभी तक उन्होंने सैंक्शन किया है कि नहीं लेकिन यही बात आती है कि इस साल का जो डाइवोर्स का दौरा है उस टूर पे या ट्रिप पर या छुट्टी पे वो जो लोग ले लेके जा रहे हैं पचास लोगों का डेलीगेशन लेके जा रहे हैं हम महाराष्ट्र में सुनते आए थे पचास खोखे की बात अभी 50 लोगों को लेके जा रहे हैं और क्यों लेके जा रहे हैं ये किसी को भी पता नहीं लेकिन इन पचास लोगों में ना कोई बिजनेस है ना कोई ऐसा आदमी है या कोई ऐसी औरत है जो वहाँ जाके अपने महाराष्ट्र के लिए कुछ बात कर सके या काम कर सके जो सारे के सारे लोग जा रहे हैं वो ओ एस डीज है पी एस है पब्लिसिटी वाले हैं एम पी है एक्स एम पी है जो कोई बात एम ओ यू पर कर नहीं पाता है उसको लेके जा रहे हैं काफ़ी सारे एजेंसीज़ को लेके जा रहे हैं और ये खर्चा कैसे दिखाएंगे क्यों दिखाएंगे मूल बात यही है अगर ये खर्चा खुद ने भी किया हो तो भी क्या ये एम से परमिशन इनको मिली है क्या एम को पता है कि 50 लोगों का डेलीगेशन महाराष्ट्र से जा रहा है और सिर्फ 10 लोगों की परवानगी उन्होंने ली है क्या एम को पता है कि 10 लोगों की अगर सैंक्शन दी हो तो 40 अन्य लोग ऐसे ही जा रहे हैं अगर आपने देखा होगा तो पूरा नेशनल डेलीगेशन भी इतना बड़ा नहीं होता है यही बात रहती है फिर इनको क्या ज़रूरत पड़ी कि पचास लोगों को साथ में लेके जाने की हा तो अभिनेतो त्याच्यावर आम्ही पूर्ण आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन पण पहिला मुद्दा हाच आहे की आज मुख्यमंत्री कार्यालयाने खरोखर किती लोकांना परवानगी मिळालेली आहे एम ए कडून हे त्यांनी प्रेस नोट काढावी किती लोक खरोखर चाललेत कारण बघा नंतर व्हिडिओज तिथून येऊ शकतात तिथे पण लोक लक्ष ठेवून आहेत किती लोक चाललेत अनेक दलाल चाललेत त्यांच्यासोबत कशासाठी चालले आहेत तिथे एमओयूच्या बरोबरच काही पैसे वगैरे बाजूला देणार आहेत का हा एक विषय येतोच पण त्यांनी स्पष्ट करावं की कि किती लोक जाणार आहेत मी ऐकतोय काल काही लोक गेले आहेत आज काही लोक चाललेली आहेत उद्याही काही लोक जाणार आहेत हे सगळं जे पूर्ण धुक्याचं वातावरण बनवून ठेवलेलं आहे ते स्पष्ट करावं तिसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री तिथे कोणाकोणाला भेटणार आहेत जसं आम्ही त्यावेळी जाहीर केलेली तसं यादी त्यांनी जाहीर करावी फोटो सखत आणि आता त्यांनी यादी पूर्ण अटेंड जाहीर करावी एक मिनिट उनका एक सवाल था फिर फिर्या आता लोग जाने तो लो है तो जो हमारा experience रहा है, हमारा रहा पिछले आ, समय का जो था में बाईस का हो या फिर ट्वेंटी का हो जैसे ही आप परमिशन मांगते हो अगर उसमें कोई दिक्कत ना हो कुछ गड़बड़ी ना हो तो मिल जाती है। हमें भी आ, दो दिनों में मिल गई थी परमिशन तो इसमें

उन्होंने पूरा डायमंड बोर्ड सूरत लेके गए हैं उन्होंने बुलेट ट्रेन के लिए जगह फ्री दी है लेकिन हमारे एम टीचल के लिए टोल लगाया है उन्होंने बहुत ही काम किया है यानी अगर आपने देखा होगा तो वेदांता फॉक्स को गुजरात भेज दिया है एयरबस टाटा को गुजरात भेज दिया है मेडिकल डिवाइस पार्क हो बलरथ पार्क हो ये सारे गुजरात भेज दिए वर्ल्ड कप फाइनल भी हमारी बहुत गुजरात को भेज दी है तो बहुत काम किया उन्होंने लेकिन सिर्फ ये भूल जाते हैं कि वो गुजरात के मुख्यमंत्री नहीं महाराष्ट्र में एक सरकार जो उन्होंने गद्दारी करके बनाई है उसके मुख्यमंत्री है नहीं आप देखिए ना आप अगर आज जैसे पैप्स होते एयरपोर्ट पे तो आप देखिए कौन कौन किसका फोटो आप निकाल सकते हो वहां तो आएगा ही फोटो तीन चार है हेच संग तुम्हें मुख्य गोष्ट हीच आहे ते दलाल मित्र वगैरे ती सगळी कंपनी एक आहे पन्नास लोकांचं ऑफिशियल डेलिगेशन आहे माझ्या माहितीप्रमाणे खूप वेळा असं असतं की नवरा किंवा बायको पाऊस म्हणून कोणीतरी एक जाऊ शकतं अधिक थी। ते ठीक आहे चला ते पण मी मान्य करतो मुलांना पण घेऊन चाललेत म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वराड निघालं लंडनला नाटक होतं ना तसं वराड निघालंय डॅवॉसला असं सगळं चाललंय आता हे कसं मी सांगू तिथे तुम्ही बघा बघा मी कधीही कुठच्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणाचं नाव घेत नाही कारण मूळ भांडण माझं त्या व्यक्तीबरोबर नसतं पण जी चालली पद्धत आहे ते बदलण्यासाठी मी करत आहे आणि जसं मी सांगितलं स्पष्टीकरण यावं मुझे लगता है इस पे एक ही बात है प्रिंसिपल की बात है पहली बात तो जो आप लेके जा रहे हो जिन लोगों को उनकी परमिशन पॉलिटिकल क्लियरेंस के एम से आपने लिया है क्या फाइनेंस मिनिस्ट्री से लिया है दूसरी बात अगर लिया होगा तो फिर छुपाने की क्या बात हो तीसरी बात जो काम सात या दस लोग कर सकते हैं चलो पंद्रह लोग कर सकते हैं वहां पचास लोग जाने की क्या जरूरत है और पूरी फैमिली जाने की क्या जरूरत है यही बात रही आते थे मी त्या विषयावर आत्ता कुठचंही वक्तव्य करणार नाही कारण परत गौप्यस्फोट किंवा असं किती दुसरं बलतीकडे हा विषय जाईल आपल्याला नेहमी माहिती आहे की त्याच विषयावर आत्ताचा जो द्यावसाचा विषय त्याच्यावर मी बोलेन पण ह्याच्यावर Um, my personal experience has been with the MEA that while going to COP26 or while going to Davos in 2022, whatever permissions we had asked for, we got a political clearance from MEA and Finance Ministry in 48 hours flat. There was no problem, it was all smooth. The problem today is the government of Maharashtra, rather the illegal government of Maharashtra, the regime sitting here, is taking almost a delegation of 50 people. 50 people are not business people. 50 people are not traders. They're all CMO, OSD, PAs, and all office staffers who are going on the names of various agencies like MMRDA, MSRDC, Mahapreet, uh, and many more. Uh, MIDC also. The problem is, I personally believe, and what I've heard from yesterday, is only 10 or 11 people have been asked for a clearance and have got the necessary clearance. The rest of the people are going as various agencies. Now, finally, all of these agencies represent the government of Maharashtra and eventually the government of India. Is the MA aware of all the 50 names plus wives and children that are going to Davos? To Davos is really a small town. Is Everyone going to stay in the same place? All publicists are going. I heard three, four reporters are going. Is everyone going to stay in Davos? Otherwise, it's almost a two hour journey from the closest other city. Why are we spending so much? Three, if some people are also spending from their own pockets on travel, the food, the stay, the uh, uh, movement around there is going to be paid for by the government of Maharashtra, which eventually means all of us as taxpayers. Why do you need 50 people when you can do the job of signing MOUs only? विथ जस्ट द इलिगल सीएम सिक्स अदर ऑफिसर्स इट्स प्युअरली प्रोफेशनल जॉब इट्स नॉट अ साइट सींगुर नाही माझं मत आहे की दोन्ही मुख्यमंत्र्यांमध्ये असं जास्ती दुजाभाव करू नये दोन्ही मुख्यमंत्र्यांचे ओएसडीज घेऊन जावं आता पन्नास तर ते एकावन्न कशाला सोडतो डॅवर्सचा एक विषय जसं झालं तसं रेस हा आपल्या राज्यातला आणि मुंबईतला महत्वाचा विषय रेसकोर्सचं आपल्याला सर्वांना माहिती आहे दहा वर्षापूर्वी अकरा वर्षापूर्वी संपलं आता गेल्या दोन तीन महिन्यामध्ये जेव्हा मी विषय फोडला तेव्हा हे सगळं आपल्या समोर आलं तीन की चार आर डब्ल्यू आय टी सीचे जे कमिटी मेंबर्स आहेत त्यांनी एका बिल्डर मित्राबरोबर मुख्यमंत्र्यांच्या एक डील केलेला आहे ज्याच्यात रेस्कोर्सला तीन भागात विभागलं जाणार आहे पहिला भाग आहे साधारण नव्वद ते एकावन्न एकरचा जिथे रेसिंग होईल घोड्यांची जी काही सगळं पोलो बिलो होईल ते आहे दुसरं म्हणजे एकशे वीस एकरचं जिथे थीम पार्क हे ना बनवायचं आणि तिसरा भाग आहे जो असून कोणी बोलत नाही आहे पण ह्याच्यात दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत एक तर आम्ही पूर्णपणे रेस्कोर्स ह्या विभागणीला विरोध करू मग गरज पडली तर आर डब्ल्यू आय टी सीला पण विरोध करू त्यांना घोडे इथे नसते राहण्याचे नकाणू आम्हाला तिथे ए आर सी वगैरेसारखे जे उत्साही क्लब्स आहेत त्यांच्यासोबत तिथे घोड्यांच्या ॲक्टिव्हिटीज करू पण दररोज तिथे लोकं हजारो लोक मुंबईकर चालायला जातात योगा करायला जातात खेळायला जातात आ, लाफ्टर क्लब्स आहेत ब्लाईंड क्लब्स आहेत सगळे तिथे आहेत ह्या सगळ्यांना तुम्ही एक चांगली दोनशे सव्वीस एकरची जागा विभागून तुम्ही विभागणी करून त्याची काय करणार नक्की तिथे त्यांना शंभर कोटी मुंबई महानगरपालिकेचे त्यांना स्टेबल्स आहेत घोड्याच्या तबल्यावर खर्च करायचा कोणी म्युन्सिपल कमिशनरना अधिकार दिला आहे शंभर कोटी तिथे घोड्याच्या तबल्यावर खर्च करण्यासाठी त्यांना एस आर ए तिथे इन्स्टिट्यू असते ते सांगतात बाजूच्या आर मध्ये जागा देऊ बाजूच्या आर मध्ये जागा आहे का ब्रफ फ्री एफ एस एस जो हो देणार तो कोणाच्या तुम्ही पैशातून देणार मुंबईकरांच्या एफ एस आयून देणार आहे मूळ गोष्ट हीच आहे की तिथे भाजप भाजप प्रणित खोके सरकार ही जागा घेण्याला बघतंय बिल्डर्सच्या हातात द्यायला बघते भाजपचा याच्यावर काय भूमिका असेल आणि भाजपची डायव्हर्सच्या दौऱ्यावर काय भूमिका असेल की आज भाजपने स्पष्ट करत असंवैधानिक मुख्यमंत्री रहे है जबकि सुप्रीम कोर्ट के बाद अभी विधानसभा अध्यक्ष ने भी एक फैसला दिया उसके बाद भी आपको किस तरीके से लगता है क्योंकि सरकार में बैठे लोग कह रहे हैं कि अब तो असंवैधानिक बोलना बंद करेंगे मुझे लगता है कि आज मैं सिर्फ डाइवोस और रेसकोस पे बोलूंगा जैसे घोड़े को ब्लिंकर्स होते हैं तो लंबी रोज का घोड़ा हो तो ब्लिंकर्स लगा के ही चलूंगा अन्य बातों पे कई बंधन मायावती को भी इंडिया गठबंधन में शामिल किया जाए उन्होंने वो डायवोर्स जा रहे हैं उनके साथ नहीं मुझे लगता है आज सिर्फ के लिए बात सीमित रखते हैं क्योंकि ये बहुत ही महत्वपूर्ण विषय है हमें लगता होगा कि ये विषय हल्का हो लेकिन क्या होता है कि जब हम एक डेलीगेशन करके जाते हैं महाराष्ट्र को एक रिप्रेजेंट करते हैं या देश का प्रतिनिधित्व करते हैं तो वहाँ के भी लोग वो भी एक रेपुटेशन बनाते रहते हैं कि ये कौन से लोग हैं क्या करने आए हैं कैसे उनका बर्ताव है पचास लोगों की भीड़ लेके जाओ जो मजा करने जा रहे हैं जो दो तीन दलाल जा रहे हैं पब्लिसिस्ट जा रहे हैं एक्स एम जा रहे हैं तो मुझे लगता है ये चित्र कुछ सही नहीं रहेगा ये देश के लिए हानिकारक है ये चित्र और इसे बदलना जरूरी है अभी भी वक्त गया नहीं है मुख्यमंत्री कार्यालय ने स्पष्ट करें कि कितने कि कि लोगों का पॉलिटिकल क्लियरेंस आया है और कितने लोग जाने वाले हैं I okay. glaube, okay.